चार पिस्टल, जिवंत काडतूससह चौघे शस्त्र तस्कर पोलिसांच्या जाळ्यात. सोनाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी एपीआय चंद्रकांत पाटील यांची धडाकेबाज कामगिरी. बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने शस्त्र तस्करी करणाऱ्या मध्य प्रदेशातील चौघांना जेरबंद करीत त्यांच्या ताब्यातून चार गावठी बनावटीचे पिस्टल, सतरा जिवंत काडतुसे, मोटरसायकल, मोबाईल व रोख रक्कम असा दोन लाख सतरा हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. करणी भारसिंग मिश्र्या खिराडेव, हिरचंद गुमानसिंग उचावरे, दोघे राहणार पाचोरी, तालुका खकनार, जिल्हा बुऱ्हाणपूर, आकाश मुरलीधर मेसराम, राहणार करुणानगर बुऱ्हाणपूर, संदीप अंतराम डोंगरे, राहणार आमगाव, तालुका जिल्हा बालाघाट, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेत अटक केली आहे. सदरची कामगिरी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक डी बी महामुनी, खामगाव अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, मलकापूर उपविभागीय पोलीस अधिकारी डी एस गवळी यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली सोनाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी A P I Chandrakant Patil, police head constable Vinod Shimre, Vishal Gavai, Mohinuddin Sayyad, police constable Rahul Pawar, Ganesh Morkhade, चालक police head constable Vinayak Ingade यांच्या पथकाने केले आहे. सदर कारवाईबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी सविस्तर प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली की दोन संशय संशयित तरुण जंगलामध्ये फिरतात. यांनी जाऊन चेक केलं असता त्यांच्याकडे चार पिस्टल्स, देशी पिस्टल आणि सतरा राऊंड त्यांच्याकडे मिळाले, दोन मोबाईल मिळाले आणि यांना ताब्यात घेऊन नंतर जेव्हा चौकशी पुढे केली तर याच्या संदर्भामध्ये या शस्त्रांची खरेदी करायला जे इसम येणार होते त्या इसमांची वाट बघून वेषांतर म्हणून पोलिसांनी ट्रॅप ठेवला आणि तिथे तो ट्रॅप कॅरी आउट केला. तर एक बालाघाटचे दोन तरुण बालाघाटचे दोन तरुण तेव्हा ताब्यात घेतले, जे ह्या चार पिस्टल आणि सतरा राऊंड विकत घ्यायला आलेले होते. तर असा एकूण चार पिस्टल, सतरा राऊंड, दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असा टोटल दोन लाख सतरा हजाराच्या आसपासचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला, आरोपी ताब्यात आहे, पी सी त्यांची मिळालेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाकाबंदी, इंटरस्टेट बॉर्डर्सचे नाके, शस्त्र किंवा पैसा इकडून तिकडे जाऊ नये किंवा प्रलोभनांना लोकांना बळी पाडलं जाऊ नये किंवा सुरक्षा राहावी या उद्देशाने आम्ही ठिकठिकाणी नाके लावले आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये.